आपली अकलूजची ग्रामपंचायत ही अगोदर आशिया खंडातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जायची. पण ग्रामपंचायत हे सगळ्यात मोठी असूनही उपयोग नाहीये. आज आपण मान्याची वाडी सारख्या ग्रामपंचायतीकडे जर बघितलं, तिथले रस्ते, पाणी आणि कचरा यांची जर स्वच्छता आणि नीटनेटकेपणा जर पाहिला तर आपल्या मनात हा प्रश्न मनाने निर्माण होईल की आपली जर आशिया खंडातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत असून जर आपल्याकडची अवस्था ही अशी कशी आहे. सर्वसामान्य जनतेला एक संधी मिळाली आहे बदल घडवण्याची. जनतेला एवढंच सांगणं आहे की बदल घडवायचा असेल तर आता भाजप येणं खूप गरजेचं आहे. नाहीतर गेली 60 ते 70 वर्ष झालं जसं चालू आहे तसंच पुढे चालू राहता राहील आणि बदल हा घडणार नाही. त्यामुळे आज आपण बघतोय नगर परिषदेच्या अंतर्गत गटारी बांधण्याचं काम चालू आहे, पण त्या गटारी बांधताना योग्य त्यांनी वातावरण सुद्धा बघण्याचा प्रयत्न केला नाही. आणि पावसाळ्याच्या दिवसात त्यांनी गटारी बांधण्याचं काम केलं, रस्त्यांची तोडफोड केली. यामुळे आमच्या म्हणजे माझ्या ज्या ठिकाणी मी राहते रामबाग समतानगर या एरियामध्ये, त्या ठिकाणी कोणताही रिक्षा चालक त्याची रिक्षा आणण्याचं धाडस करत नाही. तो म्हणतो मी तुमच्याकडून 50 रुपये भाडं घेऊन माझ्या गाडी रिक्षाला 1000 रुपयाचं काम का लावून घेऊ. परंतु माझ्या वडिलांनी गेल्या 14 एप्रिल पासून एक अशी स्कीमच काढली, म्हणजे अशी एक प्रथाच पाडली आहे की गरजू व्यक्ती म्हणजे सर्वसामान्य जनतेला दवाखान्यात होणारा खर्च हा झेपण्यासारखा आणि पेलण्यासारखा नक्कीच नसतो. त्यामुळे वडिलांनी अशी प्रथा चालू केली आहे की रोज एक पिशवीत रक्त जनते ते एका गरजू व्यक्तीला ते फुकट मिळायला पाहिजे आणि त्यामुळे एक समाधानाची झोप जी आहे ती माझ्या वडिलांना नक्कीच लाभते.
की तुम्ही त्या ठिकाणी आम्ही असं ऐकलं की बालाजी चा एक यात्रा असेल किंवा बालाजीला तुम्ही तिथल्या जे काही महिला असतील, पुरुष असतील यांना त्या ठिकाणी नेता, दर्शन घडवून आणता. आता तुम्ही पुढे फेब्रुवारी महिन्यामध्ये अजमेरची यात्रा असेल किंवा अनेक अशा तुम्ही ज्या काही उपक्रम राबवताय, कुठेतरी आमिष दाखवताय किंवा प्रलोभन दाखवताय असं तुमच्यावर आक्षेप घेतला जातो, याकडे तो कशी बघतो?
तर तुम्ही म्हणल्याप्रमाणे हे जर आकर्षणाचा प्रकार असता तर तो नक्कीच आत्ता म्हणजे निवडणुकीच्या बरोबर सुरुवातीला चालू झाला असता. ह्या अट्रॅक्शनची पद्धत माझ्या वडिलांच्या म्हणजे बालाजीला नेण्याची जी सुरुवात आहे ती जवळजवळ सुरुवात होऊन 7 ते 8 वर्ष झालं.
नमस्कार, PRABHAT NEWS आणि भूमिपुत्र न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अकलूज शहरामध्ये अकलूज नगर परिषदेची निवडणूक अतिशय जंगी लागताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर ही निवडणूक अगदी वेगळ्या टप्प्याकडे जाताना आपल्याला दिसते. भारतीय जनता पार्टी विरुद्ध मोहिते पाटील परिवार त्या ठिकाणी अतिशय प्रखरतेनं विरोध करताना अनेक समस्या विकासावर बोलताना आपल्याला दिसत आहेत. हे प्रभाग क्रमांक 2च्या उमेदवार स्नेहा महादेव कावळे आपल्या सोबत आहेत. आजच्या या खास मुलाखतीमध्ये आपण तिला आज आमंत्रित केले. ताई, आमच्या PRABHAT NEWS आणि भूमिपुत्र न्यूज मध्ये तुझं स्वागत आहे. खरं तर आम्हाला पहिल्यांदा तुझी ओळख सांग.
नमस्कार, मी स्नेहा महादेव कावळे, प्रभाग 2 मधून उभी आहे सध्या उमेदवारीचा अर्ज घेऊन आणि मी भाजप या पक्षाकडून उभी आहे सध्या. माझं शिक्षण लास्ट इयर BCom एवढं आहे. सध्या मी लास्ट इयरमध्ये.
खरं तर आम्ही काल बघितलं रामभाऊ सातपुते यांची जे काय भाषण आणि जयकुमार गोरे यांचं भाषण, यांच्यामध्ये सारखं जाणवत होतं की तुमच्याकडे ज्या उमेदवाऱ्या दिल्यात त्या सर्व सुशिक्षित महिलांना दिल्यात किंवा पुरुषांना दिल्यात. त्यामध्ये आम्ही दोन मुलाखती अगोदर बघितल्या की त्या सुद्धा BA BCom होत्या आणि तुझं सुद्धा शिक्षण सांगितलं की BCom झालाय. खरं तर या निवडी करत असताना रामभाऊला सुद्धा कन्फ्युज झालं की सगळ्या सुशिक्षित महिला याकडे कसं बघतील.
जर उमेदवार जर सुशिक्षित असतील तर त्यांना नक्कीच माहीत असेल की काय करायला हवंय. जनतेत जर बदल घडवायचा असेल तर त्यासाठी त्यांच्याकडे नवीन विचार असतील. आणि मेन म्हणजे आता जे उमेदवार उभे आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग आहे आणि तरुण वर्गाकडे जर ही उमेदवारी गेली असेल आणि त्यांनी जो बदल घडवणार आहेत तो चांगलाच असेल आणि हे जनतेला कळणं गरजेचं आहे.
खरं तर ताई तू जे सांगितलं की सुशिक्षित का असलं पाहिजे किंवा एक निवडून देताना उमेदवार का शिकलेला असला पाहिजे हे सुद्धा सांगितलं. खरं तर आज तुमच्या वडिलांचा राजकीय पिंड त्या ठिकाणी अनेक दिवसापासून आम्ही त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये बघतोय आणि काल सुद्धा बघितलं की ज्या पद्धतीनं जयाभाऊ असतील किंवा रामभाऊ सातपुते असतील हे तुमच्या वडिलांबद्दल जे प्रभाव निर्माण सांगत होते की अकलूज शहरावरती महादेवजी कावळे यांचा प्रभाव आहे आणि त्या ठिकाणी तू सुद्धा लहानपणापासून बघते की वडील राजकारणात आहेत. असं काय तुला असं वाटलं की खरं तर वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून राजकारणात आलं पाहिजे?
माझ्या वडिलांच्या कार्याला सुरुवात बघायचं झालं तर 25 वर्षापूर्वी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून झालेली आहे आणि ही सुरुवात झाली तेव्हा ते शिवसेनेत होते आणि त्यानंतर जेव्हा आपले बाळासाहेबजी ठाकरे गेले त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. तेव्हा त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं पद किंवा अधिकार जास्त नव्हते, तरी सुद्धा सामाजिक कार्यकर्ता असतो त्या पद्धतीने माझ्या वडिलांनी त्या कार्याची सुरुवात केलेली आहे. आणि सध्या गेले 7 ते 8 वर्ष झालं त्यांनी भाजपचे अकलूज शहराध्यक्ष म्हणून त्यांची या अकलूजमध्ये ओळख आहे. माझ्या वडिलांच्या कार्याबद्दल सांगायला गेलं तर खूप सांगता येईल. 2009 मध्ये जेव्हा भीषण प्रकारात दुष्काळ पडला होता तेव्हा गोरगरीब जनता जी की अकलूजच्या बाहेरची होती, जिथं आपली कोणतीही ओळख नव्हती, फक्त एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांना सहाय्य करण्याच्या दृष्टीनं एक पाऊल होतं की त्या ज्यांच्याकडे जनावर आहेत अशा व्यक्तींना त्या जनावरांसाठी कडबा त्यांनी पुरवला होता. तसेच जिथं पाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध नाहीये, दुष्काळग्रस्त भाग आहे, अशा ठिकाणीही त्यांनी 5,000 लिटरची टाकी पाण्याची टाकीचं वाटप केलेलं होतं. आणि आजपर्यंत जवळजवळ 700 ते 1000 पर्यंत शिलाई मशीनचं सुद्धाही वाटप झालेलं आहे आपल्या अकलूजमध्ये.
खरं तर ताई हे सांगत असताना जे काय तुम्ही सांगितलं दुष्काळ पडला 2009ला, त्यावेळेस सुद्धा शेतकऱ्यांना मदत म्हणून त्या ठिकाणी वडिलांनी भूमिका घेतली. त्यानंतर शिलाई मशीनचा असेल, महिला रोजगार असेल, आम्ही असं ऐकण्यात आलं की इथल्या विद्यार्थ्यांचा खूप येण्या जाण्याचा समस्या आहे, त्या संदर्भात सुद्धा वडिलांनी पुढाकार घेतला होता, तो संदर्भ काय नेमका?
आता सर म्हटल्याप्रमाणे शिलाई मशीन आणि सायकलचा मुद्दा बघायचा झालं तर शिलाई मशीन वाटण्यामागचा उद्देश माझ्या वडिलांचा एकमेव होता, तो म्हणजे स्त्रियांची आर्थिक परिस्थिती सुधारणे. स्त्रिया ह्या बेरोजगार आहेत.
मुलं बाहेर जाऊन काहीतरी काम करू शकतात, पण आजही आपल्या समाजात स्त्रियांना मोठ्या प्रमाणात बाहेर पडण्याची संधी दिली जात नाही, असा आपला समाज आहे आजही आहे. मग अशा स्त्रियांसाठी घरातच रोजगार निर्माण होईल या दृष्टीने माझ्या वडिलांनी शिलाई मशीन वाटप केलं. आणि एवढंच नाही तर आपला 15 वर्ष झाले एक चुडाच व्यवसायाचा एक व्यवसाय सुरू केलेला आहे, ज्यामध्ये 7 ते 8 महिला रोज त्या काळापासून ज्यांची रोज दिवसाला पडणारी पगार ही 300 ते 350, ज्या पद्धतीने बघायचं झालं तर त्यांची म्हणजे घरात बसूनच त्यांना 8,500 ते 10,000 पर्यंत रोजगार मिळू शकतोय. आणि सायकलीच बघायचं झालं तर आपल्या इथं अकलूजमध्ये शिक्षण संस्था आहेत, परंतु काही गोरगरिबाचे जी मुलं आहेत त्या मुलांना पायी यावं लागायचं. आणि अशा मुलांचा विचार करून म्हणजे माझ्या वडिलांनी हेही बघितलं नाही की ते विरोधकांकडची मुलं आहेत किंवा पार्श्वभूमी असलेली मुलं आहेत का आपल्याकडची आहेत. एक सर्वसामान्य जनता आहे, त्यांना एक मदतीचा हात पुढे करायला हवा आहे या विचारातून माझ्या वडिलांनी सायकलचं वाटप केलं आहे.
खरं तर ताई सांगायला गेलं तर हा प्रभावाचा तुझ्या भाग असू शकतो की वडिलांचं सतत राजकीय क्षेत्रामध्ये असणारं सामाजिक काम हे तू पाहिलं होतं. आपल्या भारतावरती नव्हे तर जगावरती कोरोनासारखं एक भीषण संकट आलं होतं आणि त्या काळात आम्ही सोशल मीडियावरती बघत होतो की महादेवजी कावळे कुठला पक्ष बघत नव्हते, कोणती पार्टी बघत नव्हते, मी शिवसेनेचा बघत नव्हते, मी भाजपचा बघत नव्हते, पण अहोरात्र त्या ठिकाणी झटताना आम्हाला दिसत होते. त्या काळात त्यांना तू कसं बघत होती?
कोरोना काळ म्हणलं की सगळ्यांना एवढंच लक्षात येतं की कोणीही घराबाहेर जाणार नाही, प्रत्येक जण घरात बंदिस्त असणार आहे. याच पार्श्वभूमीवर प्रत्येक जण घरात असताना माझे वडील हे प्रत्येकाच्या घरोघरी म्हणजे प्रत्येकाच्या दारात जाऊन अन्न पुरवण्याचं कार्य, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं, असं कार्य त्यांनी जवळजवळ 4 ते 5 महिने चालू होतं. आणि कोरोना काळ म्हणलं की सगळ्यांना एवढंच लक्षात येतं की कोणीही घराबाहेर जाणार नाही, प्रत्येक जण घरात बंदिस्त असणार आहे. याच पार्श्वभूमीवर प्रत्येक जण घरात असताना माझे वडील हे प्रत्येकाच्या घरोघरी म्हणजे प्रत्येकाच्या दारात जाऊन अन्न पुरवण्याचं कार्य, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं, असं कार्य त्यांनी जवळजवळ 4 ते 5 महिने चालू होतं. आणि या कार्यासाठी माझ्या वडिलांसोबत असलेले जे जनता होती आणि जे कार्यकर्ते सोबत होते त्या कार्यकर्त्यांच्या घरच्यांनी खूप मोठं पाठबळ दिलेलं आहे. जे जेवण त्यांना पुरवलं जात होतं त्या गरीब जनतेला, ते जेवण आपल्याही घरी म्हणजे आपल्या महादेवजी कावळे आहेत, माझे वडील आहेत, त्या आपल्या घरी तो स्वयंपाक तयार केला जायचा. तसंच पंचशील नगर, रामायण चौक, टोरगली यासारख्या एरियातल्या ज्या महिला आहेत त्या एकत्र येऊन स्वयंपाक करून, ज्यांची आर्थिक स्थिती नाहीये की आपलं रोज आता रोजगार सगळ्यांचाच गेला होता कोरोना काळात बघायला गेलं तर, मग त्यांची आर्थिक परिस्थिती नाहीये की ते रोजचं अन्न 2 वेळेचं अन्न खाऊ शकतील, अशांना तो अन्न पुरवण्याचं कार्य हे 4 महिने माझ्या वडिलांनी करण्याचं कार्य केलंय.
खरं तर हा उपक्रम त्या काळात तू जशी म्हणले की बाहेर सुद्धा पडणं मुश्किल झालं होतं आणि त्या काळात वडिलांनी एवढी सेवा केली. खरं तर तुमच्यावरती आता मागच्या 2-3 मुलाखतीमध्ये जे सचिनजी शिंदे आमच्या मुलाखतीमध्ये सामील झाले होते, त्या मुलाखतीमध्ये आमचे ज्येष्ठ पत्रकार निनाद पाटील साहेबांनी विचारलं त्यांना की तुम्ही त्या ठिकाणी आम्ही असं ऐकलं की बालाजी चा एक यात्रा असेल किंवा बालाजीला तुम्ही तिथल्या जे काही महिला असतील, पुरुष असतील यांना त्या ठिकाणी नेता, दर्शन घडवून आणता. आता तुम्ही पुढे फेब्रुवारी महिन्यामध्ये अजमेरची यात्रा असेल किंवा अनेक अशा तुम्ही ज्या काही उपक्रम राबवताय, कुठेतरी आमिष दाखवताय किंवा प्रलोभन दाखवताय असं तुमच्यावर आक्षेप घेतला जातो, याकडे तो कशी बघते?
सर, तुम्ही म्हणल्याप्रमाणे हे जर आकर्षणाचा प्रकार असता तर तो नक्कीच आत्ता म्हणजे निवडणुकीच्या बरोबर सुरुवातीला चालू झाला असता. ह्या अट्रॅक्शनची पद्धत माझ्या वडिलांच्या म्हणजे बालाजीला नेण्याची जी सुरुवात आहे ती जवळजवळ सुरुवात होऊन 7 ते 8 वर्ष झालं. सुरुवातीला फक्त पुरुष जायचे, जे पर्सनली गाड्या करून त्यांची ने-आण केली जायची, त्यांची सगळी व्यवस्थाही केली जायची. पण गेल्या 4 ते 5 वर्षांपासून महिलांसाठी स्पेशल हे केले जात आहे. कारण प्रत्येक महिला स्वतःवर खर्च करण्याआधी विचार करते, म्हणजे आपल्या घरात खर्च होईल, खर्चाची वाढ होईल असा विचार सर्वप्रथम त्यांच्या डोक्यात येतो. त्यामुळे ती महिला घराच्या बाहेर जाणं टाळते. आणि आपण बाहेर ट्रिपसाठी जरी बघितलं तर आपल्याला महिलांचं प्रमाण हे कमी दिसतं. माझे वडील हे खूप वेळा जाऊन आलेले आहेत आणि याच विचारातून त्यांनी हे म्हटले, आपला बालाजीचं देवस्थान म्हटलं तर आपल्या भारतातलं सगळ्यात मोठं देवस्थान आणि सगळ्यात श्रीमंत देवस्थान आहे. अशा ठिकाणी या सर्वसामान्य महिलांची इच्छा असते की जाऊन यावं, पण काही कारणां मी सांगितलेल्या कारणांमुळे ते पॉसिबल होत नव्हतं. आणि ते कारणांचा आणि त्या सगळ्याचा विचार करून माझ्या वडिलांनी 4 वर्षापूर्वीच याची सुरुवात केली. पहिल्या वर्षी यांनी बस, ST आणि रेल्वेने प्रवास केला होता आणि गेल्या 3 वर्षांपासून विमानाने स्त्रियांना बालाजीचं दर्शन घडवण्याची प्रथा माझ्या वडिलांनी सुरू केलेली आहे.
म्हणजे विमानाने महिलांना त्या ठिकाणी मतदारसंघापेक्षा अकलूज शहरातले महिलांना बालाजीला विमानाने तुमचे वडील घेऊन जात होते.
हो,
खरं तर आज महादेवजी कावळे यांचं आम्ही ताईला सहज विचारलं की इथं आमिष दाखवली होती, दाखवल्याचा प्रयत्न तुम्ही करताय का? खरं तर त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी ताईंनी स्पष्टपणे सांगितली की गेली 7 वर्षापासून हा उपक्रम चालू आहे, आताच नाही. कारण त्यावेळेस तुम्ही राजकारणात यायचं ठरवलं होतं, समाजसेवा तुमच्याकडून चालू होती आणि हे असताना गेली 4 वर्ष झालं तेथील ज्या महिलां, जसं तू म्हणले की भारतामधले नव्हे जगाच्या देवस्थानापैकी त्याचं नाव आहे बालाजी ट्रस्टचं, आणि त्या देवस्थानाला खरं तर महादेवजी कावळे यांना कावळे हे त्या ठिकाणी महिला असतील, पुरुष असतील यांना न्यायचा प्रयत्न करतायत.
समाजसेवा चालू होती फक्त.
ताई, ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून एक प्रश्न त्या ठिकाणी तुमच्या कार्यकर्त्यांकडून किंवा तुमच्या सोशल मीडिया आम्हाला पाहायला मिळालं की रक्तदानाचा जो काही प्रकार तुम्ही करताय किंवा रक्तदान, आम्ही असा अनेक वेळा ऐकलं की रक्तदान केलं जातं, परंतु तुमच्याकडे एक वेगळीच प्रथा काहीतरी आहे की रक्तदानाची पिशवी तुम्ही रोज डोनेट करताय, त्या ठिकाणी एका गरजू माणसाला देताय, तो प्रकार नेमका स्पष्टपणे आम्हाला काय नेमका सांगा.
आत्ताच सर म्हटल्याप्रमाणे रक्तदान शिबिर हे आपल्याकडे आजपासून चालू नाहीये. गेल्या 15 ते 17 वर्षांपूर्वी दर आंबेडकर जयंतीला किंवा शाहू आंबेडकर यांची जयंती जेव्हा होते तेव्हा आपल्याकडे रक्तदान शिबिर ठेवलं जातं आणि या शिबिरामध्ये सर्वसामान्य जनतेतले पुरुष आणि महिला दोन्हीही रक्तदान करू शकतात. परंतु माझ्या वडिलांनी गेल्या 14 एप्रिल पासून एक अशी स्कीमच काढली, म्हणजे अशी एक प्रथाच पाडली आहे की गरजू व्यक्ती म्हणजे सर्वसामान्य जनतेला दवाखान्यात होणारा खर्च हा झेपण्यासारखा आणि पेलण्यासारखा नक्कीच नसतो. त्यामुळे वडिलांनी अशी प्रथा चालू केली आहे की रोज एक पिशवीत रक्त जनते ते एका गरजू व्यक्तीला ते फुकट मिळायला पाहिजे आणि त्यामुळे एक समाधानाची झोप जी आहे ती माझ्या वडिलांना नक्कीच लाभते.
म्हणजे खरं तर आता म्हणजे सांगण्याचा हेतू कसं की तुमच्या भागात अनेक दवाखाने आहेत, म्हणजे ज्या पेशंटला रक्ताची गरज आहे त्यांना तुम्ही रोज एक पिशवी डोनेट करता.
रोज एक पिशवी कोणत्याही गरजू व्यक्तीला, फक्त तो व्यक्ती गरजू असेल, विचारही केला जात नाही तो कोणत्या पक्षाचा आहे, कुठून आलेला आहे, फक्त तो गरजू एवढं म्हणून जरी समजलं तरी ती पिशवी त्याला फ्रीमध्ये दिली जाते. कोणत्याही प्रकारचं डोनेशन किंवा कोणत्याही प्रकारची रक्कम त्याकडून घेतली जात नाही.
बघितलं आपण की जो काही ताईनं आपल्याला स्पष्ट सांगितलं की रोज एक पिशव्या, आणि तुम्ही रक्तदान तर करतायच, शाहू फुले आंबेडकर यांच्या जयंतीला खरं तर यांचं त्या ठिकाणी जे रक्तदानाचं शिबिर असतंय ते होतच असतंय, परंतु एक वेगळा उपक्रम ताई आज आम्ही सुद्धा तुमच्या माध्यमातून ऐकतोय की रोज एक पिशवी त्या ठिकाणी डोनेट केली जाते.
करतो.
म्हणजे अकलूज शहरातील जो काही गरजू पेशंट आहे त्यासाठी यांचं त्या ठिकाणी मदतीचा हात बघितला. खरं तर ताई हे सगळं बघत असताना आज तू भारतीय जनता पार्टीकडून म्हणजे जगातला सर्वात मोठा पक्ष आणि जो आज भारतामध्ये प्रभावशाली काम करतोय, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे आणि हे सरकार असताना तुमच्या अकलूज ग्रामपंचायतीवरती मोहिते पाटलांची सत्ता होती आणि त्यात रामभाऊ सातपुते यांचा पहिल्यांदा विजय झाला, नंतर पराभव झाला आणि त्याच ताकदीनं आज 2025 ची नगर परिषदेची निवडणूक रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही प्रभावपणे लढताय. अनेक विजन कावळे कुटुंबाकडे तुमच्या आहेत. तुम्ही सांगितल्याप्रमाणे बालाजीचं दर्शन असेल, रक्तदानाच्या विषय असतील, हे सगळं घेऊन लढताय. रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाकडे कसं बघताय?
सर, तुम्ही आता म्हटल्याप्रमाणेच आपली अकलूजची ग्रामपंचायत ही अगोदर आशिया खंडातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जायची, पण ग्रामपंचायत हे सगळ्यात मोठी असूनही उपयोग नाहीये. आज आपण मान्याची वाडी सारख्या ग्रामपंचायतीकडे जर बघितलं, तिथले रस्ते, पाणी आणि कचरा यांची जर स्वच्छता आणि नीटनेटकेपणा जर पाहिला तर आपल्या मनात हा प्रश्न मनाने निर्माण होईल की आपली जर आशिया खंडातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत असून जर आपल्याकडची अवस्था ही अशी कशी आहे. मान्याची वाडी हा गाव एक साधं गाव आहे, जिथं ग्रामपंचायत आहे, तिथली स्वच्छता जर इतकी चांगली आहे तर आपली इथं अशी का नाहीये? यामुळे झालंय की योग्य व्यक्तीकडे सत्ता नाहीये किंवा त्याच्याकडे ते हक्क किंवा अधिकार नाहीयेत. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे आपले आमदार साहेब राम सातपुते यांच्याकडे मी कसं बघेन? तो व्यक्ती, ते जे व्यक्ती आहेत ते एक सर्वसामान्य कुटुंबातून आणि एक ऊसतोड व्यक्तीचा मुलगा म्हणून त्यांची ओळख आहे आणि तसेच त्यांना आरोग्य दूत म्हणूनही आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात ओळख आहे. सुरुवातीला त्यांनाही आपल्या मोहिते पाटील परिवाराकडून पाठबळ होतं, परंतु त्यांनी फक्त त्यांच्यापुरता विकास बघितला आणि पक्षांतर केलं दुसऱ्या पक्षामध्ये. परंतु आपले जे आमदार साहेब आहेत ते म्हटले माझं लक्ष हे फक्त विकासच आहे आणि मी त्यामुळं आपला पक्ष सोडणार नाही आणि कायमच भाजपचा नेता म्हणून राहील. मी आमदार असो किंवा नसो, माझं काम हे फक्त भारतीय जनता पार्टीसाठी असेल आणि माझं कार्य हे फक्त विकासाच्या दिशेने असेल.
खरं तर आज रामभाऊने तुम्ही जसं म्हणलं की आरोग्य दूत म्हणून तुमच्या भागात प्रखरतेनं काम केले, त्या ठिकाणी तुम्ही जसं सांगितलं की भारतीय जनता पार्टीला त्यांनी सोडलं नाही, भारतीय जनता पार्टीमध्ये राहिले आणि आज प्रभाव त्या ठिकाणी निर्माण केले. एक अकलूज शहरामध्ये आज तू बघते की अकलूज शहराचं वातावरण, तू जसं रस्ता म्हणली, पाणी म्हणली, गटार म्हणली, या गोष्टी अनेक प्रभावाने दिसत आहेत. तुम्ही भाजपवाले सर्वजण त्या गोष्टीवरती मारा करताय की ह्या गोष्टी आज खूप बिघडल्या आहेत, याच्याकडे तू कसं बघते?
आज आपण बघतोय नगर परिषदेच्या अंतर्गत गटारी बांधण्याचं काम चालू आहे, पण त्या गटारी बांधताना योग्य त्यांनी वातावरण सुद्धा बघण्याचा प्रयत्न केला नाही. आणि पावसाळ्याच्या दिवसात त्यांनी गटारी बांधण्याचं काम केलं, रस्त्यांची तोडफोड केली. यामुळे आमच्या म्हणजे माझ्या ज्या ठिकाणी मी राहते रामबाग समतानगर या एरियामध्ये, त्या ठिकाणी कोणताही रिक्षा चालक त्याची रिक्षा आणण्याचं धाडस करत नाही. तो म्हणतो मी तुमच्याकडून 50 रुपये भाडं घेऊन माझ्या गाडी रिक्षाला 1000 रुपयाचं काम का लावून घेऊ. आता रस्त्यांची इतकी घाण अवस्था झाली आहे, आपण चालाय जरी लागलो तरी हे समजत नाही आपण मातीतून चालतोय की दगडावरून चालतोय. गटारी बांधायचं काम जरी चालू केलं तरी त्यांना समजायला हवं होतं की कोणत्या परिस्थितीत आपण काढतोय. हेच जर का उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात काढलं असतं, आपण काम करताय पण त्याचा कसं करायला हवं याचं योग्य नियोजन नाहीये बघायला गेलं तर. त्यामुळे मी म्हणते की आपल्या भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांना एकदा संधी देऊन बघा आणि अकलूजचा कायापालट नक्कीच होईल.
खरं तर ताई आज तू सांगितलं की सगळ्या गोष्टींना हात घातला की नियोजन नसल्यामुळं त्या ठिकाणी ही अवस्था आहे. आज भारतीय जनता पार्टीकडून तुला 2 तारखेला इथली लोक, ज्या लोकांना तुमचं विजन पसंत आहे, ज्या लोकांना तुम्ही उमेदवार म्हणून त्या ठिकाणी जावं असं वाटतंय, त्या लोकांसाठी काय सांगाल?
आता सर म्हटल्याप्रमाणे आपलं विजन काय माहिती आहे सगळ्यांनाच. आज प्रत्येक एरियात जवळजवळ वॉटर सप्लायचं पाणी सर्वसामान्य जनता पिते, पण वॉटर सप्लायच्या पाण्यात किती वेळा दूषित पाणी येतं आणि स्पेशली पावसाळ्याच्या दिवसांमध्ये काही ठिकाणी पाईपलाईनमध्ये लिकेज असल्यामुळे येणाऱ्या पाण्यात माती मिक्स होते, ज्यामुळे मूतखड्याचं आणि आरोग्या संबंधात कितीतरी वेगवेगळे आजार निर्माण होत आहेत आणि सर्वसामान्य जनता फक्त मागं बोलतीये, ह्यांना कळत नाही का करायचं. पण नगर परिषद पर्यंत जाऊन बोलायचं धाडस कोणीही आजपर्यंत केलेलं नाही, कारण सगळ्यांना भीती वाटते या गोष्टीची. आणि त्यामुळेच मी म्हणतेय की आता पाणी येत नाहीये, तुम्ही सांगत नाहीये तिथपर्यंत जाऊन, तर जे काही कार्य करताय, जे आता आपले नगरसेवक उभे राहिले आहेत, ते जेव्हा प्रचाराला तुमच्या दारी येऊन विचारतायत काही समस्या आहेत का, त्यावेळेस नक्की तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करायला हवाय. आणि आपलं विजन मध्ये सांगितलेलं असं आहे की आपलं पहिलं विजन हे स्वच्छ पाणी आणि ज्यामुळे आरोग्याला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचणार नाही असं पाणी सर्वसामान्य जनतेला पिण्याचा हक्क आहे आणि तो त्यांना मिळायला हवाय, यासाठी हा लढा आहे.
नक्कीच ताई, 2 तारखेला निवडणूक आहेत, 3 तारखेला त्याचा तुम्हाला प्रात्यक्षिक बघायला मिळणार आहे. ह्या जनतेने नेमका काय चमत्कार केलाय, तुम्हाला घरी बसवलं की मोहिते पाटलांना त्या ठिकाणी थांबवलं, हे बघणं तितकंच गरजेचं आहे. 2 तारखेची निवडणूक येते आणि जनता संभ्रमात आहे. एकतर तुम्ही प्रभावशाली, त्या ठिकाणी काल सभा झाली, मोहिते पाटील त्याच ताकदीने त्यांची कामाची पोलखोल करतायत, जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत, अनेक जणांच्या घरी जाऊन त्या अकलूजच्या विकासासंदर्भात गप्पा मारतायत.
आणि आज खरं तर मोहिते पाटील विरुद्ध भारतीय जनता पार्टी असा एक मोठा संघर्ष लोकांच्या समोर उभा आहे. 2 तारखेला लोक मताच्या पेटीच्या जवळ जाणार आहेत, त्यांच्यासाठी तुझा एक काय संदेश असणार आहे?
येत्या 2 तारखेला आपले नगर परिषदचं निवडणूक होते आणि सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की मोहिते पाटील हे कुटुंबाकडे जे पाठबळ आहे ते खूप मोठं आहे. परंतु त्यांना हे कळणं गरजेचं आहे की भाजप म्हणजे विकास आहे. आणि आजपर्यंत अकलूजचे बघायला गेलं, मी म्हटल्याप्रमाणे रस्ते, पाणी आणि कचऱ्याची विल्हेवाट हे कोणतीही समस्या जनतेची व्यवस्थितपणे नियोजनबद्ध अशा पद्धतीने कधीही झालेली नाहीये. आज कचऱ्याची गाडी येते ती 3 किंवा 4 दिवसातून, उन्हाळ्याच्या दिवसात पाणी येतंय ते 7 ते 8 दिवसातून सर्वसामान्य आणि पाणी येतंय ते फक्त अर्धा ते 1 तास. जर अर्ध्या ते 1 तासामध्ये 7 दिवसातून एकदा आपल्याला पाणी दिलं, वापरायचं किती आणि प्यायचं किती? हे सर्वसामान्य जनतेला एक संधी मिळाली आहे बदल घडवण्याची. जनतेला एवढंच सांगणं आहे की बदल घडवायचा असेल तर आता भाजप येणं खूप गरजेचं आहे. नाहीतर गेली 60 ते 70 वर्ष झालं जसं चालू आहे तसंच पुढे चालू राहता राहील आणि बदल हा घडणार नाही. त्यामुळे जनतेनं योग्य निर्णय घ्यायला हवाय की बदल हवा असेल तर भाजपला आणणं गरजेचं आहे. त्यासाठी मी जनतेला कळकळीची विनंती करते की एक संधी देऊन बघा, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय भाजपचे उमेदवार आणि नगरसेवक आणि आपल्या नगराध्यक्षताई पूजाताई कोथमीरे या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच ताई, खरं तर आज तू तरुण आहे आणि तुझ्यासमोर एक मोठं विजन आहे आणि खरं तर वडिलांचा राजकीय पिंड आहे. त्या ठिकाणी तू जसं सांगितलं की तुमच्या घरात असणाऱ्या समाजसेवेची सुरुवात गेली 25 वर्षापासून चालू झाली आणि वडिलांनी राजकारणात सक्रिय होते. मग बाळासाहेब ठाकरेपासून त्याच भाजप ते भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं असणारं काम. काल सुद्धा आम्ही स्टेजवरती बघितलं की वारंवार मोठे ज्येष्ठ नेते तुमच्या वडिलांचा उल्लेख त्या ठिकाणी एक प्रभावी नेते, या अकलूजमध्ये चांगलं काम करणारा एक चेहरा म्हणून तुमच्या वडिलांकडे बघत होते आणि त्याच पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी भाजपने तुम्हाला ही संधी दिली. खरं तर ही जनता काय करणार, मोहिते पाटील कुटुंबाला स्वीकारणार? कारण आशिया खंडात नाव खरं तर मोहिते पाटीलच्या कामामुळे गेलं, परंतु आज जी अकलूजची दुरावस्था आहे ही सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आता ही जनता काय करणार, अकलूजला कायापालट करून भारतीय जनता पार्टीची सत्ता आणणार की तेच मोहिते पाटील पुन्हा सत्तेवरती बसवणार, हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. खरं तर आज त्याच ताकदीनं मोहिते कुटुंब सर्व मतदारांपर्यंत पोहोचते, आपल्या कामाची पोचपावती देते. हे असतानाच तुम्ही भारतीय जनता पार्टी अजून त्यांच्यापर्यंत पोहोचताय आणि तुमच्या कामाची शैली सांगताय. आता नेमकी ही दुरंगी लढत अतिशय चुरशीची लागताना आपल्याला पाहायला मिळते. आता नेमकं यात काय होणार, 2 तारखेला लोक कुठं मतदान करणार आणि 3 तारखेला त्या खुर्चीवरती कोणाला बसवणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून तुझी मुलाखत घेतली. आम्ही काही दिवसातच तुझ्या विरोधात जी लोक उभा आहेत त्यांची सुद्धा विजन जाणून घेणार आहोत की असणार ही रस्त्याची दुरावस्था आहे, गटारे असतील, विजेचा प्रश्न असेल, नव्हे तर पिण्याच्या पाण्याचा महत्वाचा प्रश्न असेल, या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांच्यापर्यंत जाणार आहोत. त्यांची जे काही मत आहेत ती जाणून घेणार आहोत. तुर्तास तरी आमच्या भूमिपुत्र न्यूज आणि प्रभात न्यूजला वेळ दिला, तुमची जी विजन्स आहेत आम्हाला सांगितली, भारतीय जनता पार्टीकडून का उभे आहात हे सुद्धा तुम्ही स्पष्ट केलं. आज तुम्ही वेळ दिला, आम्हाला सर्व गोष्टींची माहिती दिली, त्याबद्दल तुझा आभारी आहे. धन्यवाद.
Thank you.